राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांसाठी येत्या 5 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान तर 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकांसाठी आजपासून संबंधित जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू झाली आहे.
राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान तर 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकांसाठी आजपासून संबंधित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या निवडणुका 2 टप्प्यात पार पडणार असून ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% कमी आहे त्या पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मतदान होईल. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 16 ते 21 जानेवारी, 22 जानेवारीला अर्जांची छाननी, 27 जानेवारीला उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आणि त्याच दिवशी अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. या निवडणुकीत प्रत्येक मतदाराला 2 मते देण्याचा अधिकार असणार असून एक मत जिल्हा परिषदेसाठी आणि एक मत पंचायत समितीसाठी असेल. निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी वापरण्यात येणार आहे. राज्यातील 25,482 मतदान केंद्रांवर मतदान होणार असून मतदानाच्या 24 तास आधी प्रचार थांबवणं बंधनकारक असणार आहे. या निवडणुकातून 12 जिल्हा परिषदांसाठी 737 सदस्य तर 125 पंचायत समित्यांसाठी 1462 सदस्य निवडले जाणार आहेत.